जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक, बाल शिवसेनेपासनं मी बाल शिवसेनेपासनं स्थापना केलेली. महाराष्ट्रात कुठं कुठं नव्हती, तिथं कुराडीत फक्त झालेली बाल शिवसेने स्थापना झाली एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला. तेव्हापासून मी शिवसैनिक होतो. तर बाळासाहेबच्या कृपेने मला दोन हजार दोनला नगरसेवक पद मिळलं. नगरसेवकचं उपनगराध्यक्ष मिळलं एक वर्ष. एक वर्ष नगर झाल्यानंतर दोन हजार सा सातला माझे ही झालं, वॉर्ड रचना लेडीज झाले. त्यानंतर मी बसलो, परंतु पस्तीस वर्ष, आज पस्तीस वर्ष झालं मी तीस वर्ष झाले मी आज बसून आहे, म्हणजे खाली बस ही करून आहे. तरी मी आत्तापर्यंत काही काय कुठल्या पक्षात गेलो नाही ना कुठल्या ह्याच्यात गेलो नाही. काही शे नगरसेवक घेतले, काही नगराध्यक्ष, काही शिवसेनेत केलेले, ते गेले बी आणि आले बी.
जय महाराष्ट्र. मी भीमराव विठ्ठल कोळी, शिवसैनिक. आज आज जो आमच्यावर अन्याय झाला त्या बाळासाहेबांनी आम्हाला रडायला शिकवलं नाही, लढायला शिकवलं. त्याच पद्धतीचं आम्ही दोघं बी शिवसैनिक आहे. भले पक्षाचं चिन्ह नसू द्या, पण आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. बाळासाहेबांच्या जीवावरच मतं मागणार आणि आमच्या कामाची आणि आमचे शिवसैनिक जे आमचे शिवसैनिक आहे, बांधव आहेत, ते आम्हाला कधीच विसरणार नाहीत. ही बाळासाहेबांच्या स्मृती दिनी मी तेवढीच बाळासाहेब पुण्य स्मरून ही करतो की बाळासाहेबांनी आमच्यासारख्या छोटे सामान्य शिवसैनिकाला मोठं केलं, सर्वसामान्यांची सेवा करायला लावली. पंचवीस पर्यंत आम्ही मिळूनच शिवसैनिक आहे. ज्या टायमाला पक्षाकडे उमेदवार मिळत नव्हते त्या त्या टायमाला पंधरा पंधरा वीस वीस मतं मिळायची, कोण उभा राहायला तयार नसायचं. आणि न एका टायमाला तर आमचा उमेदवार दिलेला निघून गेला. आम्ही शकील भाईला घरनं उठवून उमेदवार उभा केलं आणि त्यांना बाळासाहेबांच्या पुण्याईनं नगरसेवक पद मिळलं, उपनगराध्यक्ष केलं. पण आम्ही आमची निष्ठा शिवसेनेवर ठेवली आणि इथनं पुढं आमची निष्ठा शिवसेनेवर राहणार. आणि माझं विनंती आहे शिवसैनिक बांधवांना की आम्ही शिवसैनिक आहे, शिवसैनिक मरेपर्यंत राहणार. भले आम्ही अपक्ष उभं राहू, पण आमच्या गळ्यातला भगवा मरेपर्यंत निघणार नाही. ही आमची बाळासाहेब चरणी वंदना.
पाहायला विसरू नका. नगर परिषद निवडणुकीत Yashwant News चॅनलच्या माध्यमातून रंगणारा झांगड गुत्ता कुर्डुवाडीचा. अहो, हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर तो अभी बाकी है.
आमच्या यशवंत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करूनच बातमीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
Yashwant news, Vijay Chavan, Kurduwadi.